नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेतील पूर्णा आजी म्हणजेच अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं नुकतंच निधन झालं आहे. त्यांच्या अचानक जाण्याने सर्वत्र शोककळा पसरली आहे. त्यांच्या अशा अचानक जाण्याने ठरलं तर मग मालिकेतील कलाकारांवर तसेच प्रेक्षकांवर देखील दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पूर्णा आजींच्या निधनाच्या धक्क्यातून सावरत नाही तेच एका दिग्गज अभिनेत्याचे निधन झाले आहे. पाहुयात कोण आहेत ते ज्येष्ठ अभिनेते व काय आहे सविस्तर माहिती. तर मंडळी, मराठी तसेच हिंदी सिनेसृष्टीत आपल्या उत्तम अभिनयाने सर्वांच्या मनात घर करणारे अभिनेते, ज्येष्ठ अभिनेते अच्युत पोद्दार यांचे नुकतेच निधन झालं आहे. वयाच्या 91 वर्षी त्यांचं निधन झालं आहे. त्यांच्या अशा अचानक जाण्याने मराठी तसेच हिंदी सिनेसृष्टीत एक शोककळा पसरली आहे. तसेच एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांनी थ्री इडियटमधून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. तसेच परिंदा यांच्यासोबतच त्यांनी अनेक हिंदी चित्रपटांमधून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. तसेच झी मराठी वाहिनीवरील माझा होशील ना या मालिकेत त्यांची भूमिका खूपच गाजली. तर मंडळी, अभिनेते अच्युत पोद्दार यांना आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.